नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा, आवक आलेली चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक आलेले अठरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे चारशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेले सात हजार सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहाशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा, आवक आलेले चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले एकोणपन्नास हजार सातशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले अकरा हजार सातशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार अकरा, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेले चौसष्ट हजार सहाशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे शंभर, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले बारा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे नऊशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले सहा हजार दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. असे होते कांदा बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.